नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर रविवारचा बाजार भरला आहे मित्रांनो राजूरचा. बघू शकतात खिल्लार खोंड एकच नंबर जातवान पंढरपुरीमध्ये मोडतो थोडा. बघू शकता कसा आहे. हे संपूर्ण मुलाखत आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. मला कसा आहे दाताला?
दोन दात.
दोन दात झालेला आहे. पाहू द्या एकदा दात दाखवा. फक्त दोन दात झालेला आहे मित्रांनो. चालू आहे पट्टीला.
हा.
पब्लिकमध्ये पडतो का?
हो.
पडतो का? कोण कसं काय बघून दे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा मला एकदा.
9146.
9146 677392.
677392.
चालून दाखवा थोडा, फिरवा थोडा. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो, याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि यांना कॉल करून कोण खरेदी करू शकता. जर आजच्या राजूरच्या बाजारात राहिला तर पब्लिकमध्ये पडतो. एकच नंबर जातो आणि कोंडी. किती सांगितली जी?
65.
65. कमी जास्त 40ला सोड सांगा. नाही का? तर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो कॉल केल्यावर. पाय घे बघून घे कसं काय तर.
बरं गाडी टोचीन पळायला लागली मग तुम्हाला मग.
गाव कोणतं सांगितलं मालक तुमचं?
गाडी वरू.
तर मित्रांनो लवकरात लवकर यांना संपर्क करू शकता आणि खोंडाची खरेदी करू शकतात. काटात गिटात पळण मित्रांनो, पब्लिकमध्ये पळालेला आहे. तर चला भेटूया लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हा आहे की मित्रांनो, हा थोडे लहान मापात आहे. हा कसा आहे दाताला? बिंदात आहे का? दाखवून द्या एकदा. आदात वासरू मित्रांनो, आणखीन बादच्या दात बघून घ्या. किती सांगता रेंज? 41 लय होईल ना? नेमके सांगा. 30ला सोडता का? नाही का? 41 सांगितली मित्रांनो. नंबर सांगा तुमचा एकदा. 8806 किती 85 4140. तर यांना संपर्क करू शकता ना, आदत कोण खरेदी करू शकता मित्रांनो. चालवा थोडा फिरवा जरा सर.
किती सांगते ना रे 500. काय घेतो?
वासरू चांगलं मित्रांनो. टांग्याला आणले का? आणलेच नाही का? ज्यूस नाही लावला का? एकच नंबर आहे.
यांची राजूर बाजारात दावण असते. राम राम.
मित्रांनो, तुम्ही एकदा आपल्यासमोर ही लाल कंधार जोड तुम्ही एकदा पूर्ण यांची दावण बघून घ्या. तर आपण या पूर्ण लाल कंधार जोडीचा पूर्ण किमती व दात सर्व जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर यांची ही दावण आहे. तर चला आपण आता किमतीला सुरुवात करूया.
ते दोन वाजता.
आपल्यासमोर किशोर भाऊ घोरपडे यांची ही राजूर बाजारात लाल कंधार दावण आहे मित्रांनो. तर आपण यांच्याकडून या बैलांच्या किमती जाणून घेऊया. नमस्कार मालक.
नमस्कार.
नमस्कार. तर यांची राजूर बाजारात लाल कंधारी यांची दावण आहे. पूर्ण राजूर बाजारात ही पहिल्यांदाच लाल कंधार बैलांची दावण आलेली मित्रांनो. तुम्ही एकदा पूर्ण बैल बघून घ्या, नंतर आपण यांच्या किमती विचारू. तर बैल एक नंबरचे बैल आहे मित्रांनो. पुन्हा एक शिक्कल एक रंगी पूर्ण मोठ्या मापातले. पुन्हा तुम्हाला जर खिल्लार पाहिजे नसेल तर खिल्लार पण आहे. तर या मला इकडं तर किशोर घोरपडे यांची दावणी राजूर बाजारात. तर काय सांगितली मालक या जोडीचे?
यांचे सांगाल 75,000.
75,000 का? यावरात बसलं कमी जास्त होईल का? तर यावरात बसल्या मित्रांनो या जोडीचे बी कमी जास्त होऊन जाईल. हे पण आपल्या एक आदत आहे का?
हा, नाही, तो दोन जाते.
दोन दात आहे का? तर याची काय सांगितली?
ते सांगाल 45,000.
45,000 रुपये का? चला पुढं लाल कांदारी घेऊ आता. तर आपण हा माल कुठून भरला लाल कांदारीचा आता?
अरे
हळीहून का? तर मित्रांनो हळीहून हा लाल कंधारचा माल भरलेला आहे.
65,000.
तर तुम्ही एकदा बैल बघून घ्या, क्वालिटी एकदम. याची काय सांगितली या जोडीचे मालक?
यांचे सांगायला 1.15 आहे.
1,15,000. तर मित्रांनो या जोडीची 1,15,000 आहे. तुम्ही जोड पूर्ण बघून घ्या. पुढच्या जे
एक सिंगल आहे, ते सांगायला 45 आहे.
सांगायला 45, एका जोड सोडून दाखवा ना. तर मित्रांनो आपल्याला ही जोड सोडून दाखवणं झाली आहे. तर तुम्ही फक्त जोड एकदा बघून घ्या. वासरं म्हणजे वासरं आहे. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मित्रांनो राजूर बाजारात टॉप टॉपचे दावणीचे व्हिडिओ व चांगल्या चांगल्या बैलांचे व्हिडिओ काढत असतो. तर हा पूर्ण राजूरचा बाजार आहे. तर तुम्ही ही जोड बघू शकता, ही लाल कंधारी. तर एक क्वालिटी एक नंबरची जोड मित्रांनो घोरपडे. जर तुम्हाला अशा प्रकारच्या लाल कंधारी जोडी खरेदी करणार असेल तर मी यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये, आपण यांचा व्हिडिओमध्ये यांचा नंबर विचारू. तर जोड कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हो <laughs> किती सांगितले मालकीचे?
यांचे सांगायला 1,30,000 आहे.
1,30,000 का?
हा.
आपलं नाव आणि एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
नाव किशोर बाबराव घोरपडे, मोबाईल नंबर 9373409334.
जर आपल्याला अशा प्रकारचे लाल कंधारी बैलजोड खरेदी करणार असेल तर आपण किशोर घोरपडे यांचा नंबर घेतलेला आहे. आपण यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊया.
आज भारीच आहे ना?
तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर जय जवान जय किसान.
हा, ते.